मोठी बातमी राज्यातील विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून महायुती व महाविकास आघाडीतील घटक पक्षातील हालचाली वाढल्या आहेत. सर्वच पक्षांनी 2 महिन्यावर आलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी सुरू केली आहे. महायुतीच्या समन्वय समितीची बैठक 2 दिवसापूर्वीच पार पडली. यामध्ये सर्व घटक पक्षाचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थित बैठक पार पडली. त्यानंतर भाजप हायकमांडच्या हालचालींना वेग आला आहे. लोकसभेप्रमाणेच महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच भाजप उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्याचा भाजपचा प्लॅन आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने जवळपास देशभरातील 195 जणांच्या पहिल्या यादीची घोषणा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच घोषित करीत आघाडी घेतली होती. 17 मार्चला लोकसभा निवडणुकीची घोषणा आयोगाने केली होती. त्यापूर्वी 2 मार्चला भाजपने पहिली यादी जाहीर केली होती. त्याचा फायदा या उमेदवारांना झाला होता. प्रचारासाठी जादा वेळ मिळाल्याने या उमेदवाराने प्रचारात आघाडी घेतली होती. विशेष म्हणजे भाजपने जाहीर केलेल्या या पहिल्या यादीत महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराची घोषणा करण्यात आली नव्हती. तर 13 मार्चला घोषित करण्यात आलेल्या उमेदवाराच्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील 20 जणांचा समावेश होता. आता महाराष्ट्र, हरियाणातील विधानसभा निवडणुकीची घोषणा लवकरच होणार आहे. त्यापूर्वीच भाजप हायकमांडकडून हालचाली सुरू केल्या आहेत. लोकसभेच्या धर्तीवरच विधानसभा निवडणुका घोषित होण्यापूर्वीच महाराष्ट्राची पहिली यादी जाहीर होणार आहे. त्यासाठीची भाजपची रणनीती ठरली आहे. भाजपच्या या पहिल्या यादीत 30 ते 35 उमेदवाराचा समावेश असणार असल्याची माहिती आहे.